तिकडे महाशिवरात्रीला त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या प्राजक्ता माळीच्या कार्यक्रमाला आता विरोध होतो. यापूर्वी सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरात परंपरा नव्हती. वादग्रस्त असल्यानं Prajakta Mali यांच्या कार्यक्रम न करण्याची मागणी केली जाते. चुकीचा पायंडा पडू नये अशी ललिता शिंदे यांची मागणी. माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी याबाबत पोलिसांना पत्र दिलं. मंदिरातल्या धार्मिक वातावरण बिघडू नये अशी आमची इच्छा आहे. प्राजक्ता माळीचा कार्यक्रम रद्द करावा अशी त्यांनी मागणी केली.
धार्मिकच कार्यक्रम आयोजित झाले पाहिजे. जरी प्राजक्ता माळी तिथे शिव स्तुती करणार असेल तरी पण त्याचा एकदा पुनर्विचार झाला पाहिजे. कारण त्र्यंबकेश्वरच्या म्हणजे मी स्वतः माझी विश्वस्त आहे, शास्त्रीय नृत्य ठेवलं पाहिजे, कथ्थक नृत्य ठेवलं पाहिजे, पण सेलिब्रिटींना आणून इथे एक वेगळाच पायंडा त्र्यंबकेश्वर देवस्थानने ट्रस्टने चालू केला आहे. ते इथे चुकीचं होत आहे, चुकीचं घडत आहे. त्यामुळे ह्याला हे लगेच या लगेच याच्यात बदल झाला पाहिजे.